नाश्त्यासाठी शोधताय काही झटपट, हेल्दी आणि टेस्टी? तर हा मसूर डाळ डोसा नक्की ट्राय करा. ना आंबवणे ना झंझट, 10 मिनिटात तयार होतो आणि प्रोटीनने भरलेला असा. चला तर मग फार वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, रेश्माज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आता साहित्यामध्ये काय लागणार आहे ते पाहूयात. बेसिक आहे. 2 फुलपात्र इथे मी मसूर डाळ घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी वाटीचाही वापर करू शकता. अर्ध फुलपात्र मी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ थोडा क्रिस्पीनेस येण्यासाठी बरं का डोशाला. 4 ते 5 वेळा स्वच्छ पाण्याने हिला धुवून घेतलेले आहे तांदूळ आणि डाळीला दोन्हीलाही, आणि झाकण ठेवून रात्रभरासाठी भिजत ठेवूया. आता सकाळी उठल्यानंतर मस्त अशी आपली डाळ भिजवलेली आहे. पटकन मिक्सरमधून काढून घ्यायची. अगदी नितळून पाणी आपण ही डाळ वाटून घेणार आहोत. जर आपल्या डोशामध्ये पाणी जास्त झालं तर मग डोसे तुटू शकतात. आता भरपूर टिप्स आणि ट्रिक्ससोबत आपण ही रेसिपी पाहणार आहोत, त्यामुळे तुमचे डोसे तुटणार नाहीत किंवा कुरकुरीत होणार नाहीत असं होणार नाही. तुम्हाला मऊ असतील तर मऊ आणि कुरकुरीत हवे असतील तर कुरकुरीत भेटतील. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. आता यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या घालून मी छान असं हे वाटून घेतलेलं आहे. तुम्हाला जर इथं अद्रक आणि कोथिंबीरही घालायची असेल तर घालू शकता, परंतु मी वरून याच्यावरती घालण्यासाठी एक स्टफिंग बनवलेलं आहे भरपूर अशा व्हेजिटेबलने, त्यामुळे मी या ठिकाणी अजून जास्त काही घातलेलं नाही आहे. फक्त लसणाच्या 4 ते 5 पाकळ्या घातलेल्या आहेत. अशीच ही डाळ 2 बॅचेसमध्ये मी वाटून घेणार आहे, अगदी थोडं पाणी घालून. स्टफिंग बनवण्यासाठी मी इथं काही व्हेजिटेबल्स घेतलेले आहेत, त्या सगळ्या मी व्यवस्थित वन बाय वन तुम्हाला समजावून सांगणार आहे. तर स्पायसेसमध्ये सुक्या पावडरी आहेत, त्यामध्ये म्हणजे हे आहे चाट मसाला 1 टीस्पून, हे आहे लाल तिखट, हा आहे धना जिरा पावडर भाजून जिऱ्याची पावडर केलेली, आणि कोथिंबीर आणि गाजर हे मी अगदी बारीक कट करून घेतलेलं आहे दोन्ही एकत्रच. बीटरूट आहे हे अगदी बारीक असं हे कट करून घ्यायचं आहे. पनीर घेतलेलं आहे, हेही ग्रेट करून घेतलेलं आहे मी. या पद्धतीने सगळं मी व्हेजिटेबल्स कट करून घेतलेले आहेत. माझ्या मुलींना ज्या आवडतात त्या मी घेतलेल्या आहेत, तुमच्या आवडीच्या तुम्ही घेऊ शकता. सगळ्या व्हेजिटेबल्स आता एका बाउलमध्ये घेऊयात. मी इथं घेणार आहे सगळ्या. इथले तुम्ही कोरडे मसाले तिखट वाढवू शकता तुमच्या आवडीनुसार. मला मुलींसाठी करायचं होतं हाय प्रोटीन असा मस्त असा ब्रेकफास्ट मी आठवड्यातून एकदा तरी मुलींसाठी बनवते. मुलांना फार आवडतो. तुमच्या आवडीच्या मुलांच्या आवडीच्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. माझ्याकडे बीटरूट, गाजर आणि शिमला मिरची ही मुली फार आवडीने खातात, त्यामुळे मी माझ्याकडे ज्या होत्या त्या व्हेजिटेबल्स घेतलेल्या आहेत.
आता हे एक एक करून मी सगळं बाउलमध्ये काढून घेणार आहे. या ठिकाणी तुम्ही चीजही वापरू शकता, मुलांच्या आवडीवरती राहतंय हे. तुमच्या मुलांना जर आवडत असेल तर चीजचाही वापर केला तर खूप टेस्टी असा डोसा होतो. मोठ्या मोठ्या माणसंही अगदी आरामात खाऊ शकतात. जी डाएट करतात त्यांच्यासाठीही हा ब्रेकफास्ट खूप छान आहे. आता या सगळे सुकी मसाले आणि भाज्या मी कट करून घेतल्या होत्या, ते एका बाउलमध्ये घेतलेले आहेत. सगळ्या मिक्स करून घेऊयात. सगळं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. असं स्टफिंग बनवल्यामुळे चटणीची अजिबात जरूरत नाही आहे, त्यामुळे अशा प्रकारे भाज्या सगळ्या घालून घ्यायच्या आणि मस्त अशा डोशावरती पसरवून कुरकुरीत असा डोसा तयार करून खायचा. खूप छान टेस्टी असा होतो. एकदा नक्की ट्राय करून पहा. चला आता वाटलेल्या डाळीमध्ये थोडंसं मीठ घालून घेऊयात. चवीपुरतं मीठ घालायचं. आता या मी वरून लावण्यासाठी स्टफिंग तयार केलेलं आहे. ते स्टफिंग तुम्ही जर एकाच वेळेला हे पीठ तुमचं संपणार असेल तर यामध्येच घालून जर आप्प्यासारखं केलं तरीही खूप टेस्टी होईल. परंतु मी वरून हे स्टफिंग लावणार आहे कारण यातलं थोडंसं पीठ होईन का होईना उरणार आहे माझं, त्यामुळे थोड्या वेळाने एक तासाभराने करावे लागणार आहे. सकाळी मुलीला टिफिनला करून दिले, थोड्या वेळाने करावे लागणार आहे, त्यामुळे मी यामध्ये मिक्स केलेले नाही आहेत, वरून घालणार आहे. तुम्ही जर लगेच खाणार असाल तर सगळ्या भाज्या यामध्ये घालून केल्या तरीही चालेल. चला आता डोसा तयार करण्यासाठी तवा ठेवून घेतलेला आहे. तव्याला अगदी थोडंसं तेल लावलेलं आहे आणि टिश्यू पेपरने हे तेल चांगलं पुसून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित असं हे टिश्यू पेपरने तेल पुसून घ्यायचं. अगदी कमी तेलामध्ये तुपामध्ये रेडी होणारा हा डोसा आहे. अजिबात तव्याला चिकटला जात नाही. थोडंसं पीठ यावरती एक पळी पीठ घालून घेतलेलं आहे आणि ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीने पसरवून घ्यायचं. तुम्हाला जर अगदी कुरकुरीत असा डोसा हवा असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी घालून थोडंसंच पातळ पीठ करायचं आहे. जास्त पीठ पातळ केलं तर डोसे तुटले जातील, त्यामुळे अगदी थोडंसं पातळ करायचं आहे. या पद्धतीने सगळा डोसा मी पसरवून घेणार आहे. मी थोडासा थिक असा डोसा बनवला आहे कारण मला मुलींना टिफिनलाही द्यायचा होता, त्यामुळे वरून स्टफिंग घातलं तर अगदी मऊसर राहील आणि थोडासा जाडसर बनवला तरीही खूप मऊसर राहण्यासाठी मदत होईल म्हणून. खूप क्रिस्पी असा केला तर तिला खाता येणार नाही म्हणून. आता वरून असं चांगलं बटर लावून घ्यायचं 1 टीस्पून. तुमच्याकडे बटर नसेल तर तुम्ही या ठिकाणी 1 चमचा तूप लावलं तरीही चालेल. मी बटर लावून घेतलं, वरून भरपूर असं हे स्टफिंग घालून घेणार आहे. अगदी मस्त असं स्टफिंग झालेलं आहे आपलं. आता या ठिकाणी मी स्टफिंगमध्ये मीठ घालून घेतलेलं नाही कारण आपण चाट मसालाही घातलेला आहे स्टफिंगमध्ये, तो अगदी चटपटीत असतो आणि बटरही आपण डोशाला लावलेला आहे, दोन्हीतही मीठ असतं, त्यामुळे स्टफिंगमध्ये मीठ घालायची गरज तर मला वाटत नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टेस्ट करूनच मीठ घाला, परंतु बटरने आणि चाट मसाल्याने अगदी मीठ व्यवस्थित होतं या डोशाला, त्यामुळे नाही घातलं तरीही चालेल.
असं पलटी करून घ्यायचा डोसा. दुसऱ्या बाजूनीही भाज्या चांगल्या भाजल्या गेल्या पाहिजेत, त्यामुळे थोडासा पलटी करून एक अर्ध्या मिनिटापर्यंत डोसा आपण चांगला भाजून घेऊयात. आता स्टफिंग पलटी करताना थोडंसं निघतं बरं का, त्याची काळजी करायची नाही. वरून घालायचं परत थोडंसं निघलं जातं, दाबून दाबून कितीच दाबणार आहे याच्यावरती, त्यामुळे थोडंसं निघलं जातं. वरून परत याच्यावरतीच घालून घ्यायचं. खाताना अगदी मस्त लागतं हे. असे डोसे बनवायचे आणि टिफिनला द्यायचे. खूप टेस्टी असे बऱ्याच वेळापर्यंत मऊसर राहतात, खाताना कोरडे पडत नाहीत, अगदी टेस्टी असे होतात. दुसरा डोसाही मी तव्यावरती पसरवून घेतलेला आहे. सेम पहिल्या डोशाला केली स्टेप तशीच आपण करायची आहे. वरून थोडं बटर लावायचं, परत स्टफिंग घालायचं आणि पलटी करून मी दोन डोसे तुम्हाला करून दाखवले आहेत. या पद्धतीने तुम्ही करू शकता किंवा तुम्ही चटणीसोबत असेही तुम्ही डोसे करण्यासाठी प्लेन डोसेही तुम्ही करून खाऊ शकता. अगदी मस्त होतात हे डोसे. सकाळ सकाळी टिफिनला घाईच्या वेळेला अगदी मस्त असा बेत आहे. फक्त डोसे पलटी केले आणि असं स्टफिंग वरून जर लावलं तर मुलं अगदी खुश होऊन छान हेल्दी असा ब्रेकफास्ट करतात. आपल्यालाही बरं वाटतं आणि मुलांनाही हेल्दी खाण्याचा आनंद मिळतो. त्यामुळे एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. तर दोन्ही डोसे आपले रेडी झालेले आहेत. अगदी टेस्टी आणि रुचकर अशी रेसिपी तयार झालेली आहे. तर मंडळी, असा तयार होतो आपला मसूर डाळीचा हेल्दी, टेस्टी आणि अगदी झटपट होणारा नाश्ता. ही रेसिपी तुम्ही नाश्त्यासाठी, डिनरसाठी किंवा डाएट फूड म्हणून सुद्धा उत्तम पर्याय आहे. तर चला तर मग आता आपण मी सांगितल्याप्रमाणे या रेसिपीच्या टिप्स पाहूयात. डोसा पातळसर होण्यासाठी अगदी थोडंसं बॅटरमध्ये पाणी घालून पातळ करायचं बॅटर. जास्त पाणी घालून पातळ करायचं नाही, नाहीतर डोसा तुटू शकतो. आणि प्रत्येक वेळेस डोसा बॅटर तव्यावरती घालायच्या अगोदर तवा कडकडीत गरम असायला हवा. कुरकुरीत डोसा हवा असेल तर अगदी थोडंसं पाणी घालून पातळसर डोसा तव्यावरती पसरवून घ्यायचा. अगदी रुचकर आणि टेस्टी रेसिपी तयार होते ही. तर मंडळी, रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. Like, share, subscribe. स्वस्त खा आणि मस्त रहा. Bye. Like, share, subscribe.